बातमी मुंबईतून. पश्चिम द्रुतगती महामार्गावर अंधेरी उड्डाणपुलाजवळ अपघात झाला. महामार्गावर वाहनांची एकमेकांना धडक बसली. मात्र या अपघातामुळे पश्चिम महामार्गावर वाहतूक कोंडी झालेली आहे. बोरिवलीहून अंधेरीच्या दिशेने जाणाऱ्या मार्गावर वाहनांच्या लांबच लांब रांगा लागलेल्या आहेत. वाहतूक कोंडीमुळे 15 ते 20 मिनिटांच्या प्रवासासाठी 50 ते 60 मिनिटं लागतायत. मुंबईकरांना कामावर जाताना परतताना या वाहतूक कोंडीचा सामना करावा लागतोय.
पश्चिम मुंबई द्रुतगती महामार्गावर सध्या आपण उभे आहोत. या ठिकाणी आहे ते प्रचंड वाहतूक कोंडी पाहायला मिळते आहे. जर आपण पाहिलं तर मुंबईचा सकाळची वेळ आहे आणि सकाळच्या वेळेत चाकरमानी मोठ्या प्रमाणात असतो, तो कामावर जायला निघालेला असतो. मात्र आपण पाहिलं तर ही दृश्य आहेत ती जी आहे ती दररोजचीच आहेत. मुंबईकरांना ट्रॅफिकचा जो आहे तो सामना करावा लागतो. आपण पाहू शकतो एका ठिकाणी जी आहे ती मुंबईची ज्या ट्रॅफिकच्या कोंडीत अडकलेली एक ॲम्ब्युलन्स आहे, पेशंट आहे, जो रुग्ण आहे त्याला जे ते वाट मिळत नाहीये. मात्र या सगळ्या जो वाहतूक कोंडीचा जो आहे तो प्रवाशांना, मुंबईकरांना सुटका कधी होणार? या सगळ्या प्रवासात जो आहे तो मुंबईकर दहिसरपासून जेव्हा मुंबईत प्रवेश करतो त्यावेळेस जो आहे तो सर्व जो भार आहे तो या उपनगरातून मुंबईच्या दिशेने जाणारा ठिकाणी असतो. मात्र या प्रवासामध्ये जे आहे ते मुंबईकरांना त्यांचा वेळ आणि त्याचबरोबर आहे ती इंधनाचीही जी आहे ती मोठी खपत होत असते. मुंबईकरांचा वेळ आहे तो जो इथे जास्तीत जास्त लागतो. त्यामुळे या सगळ्या वाहतूक कोंडीवरती मुंबईकरांना कधी सुटका मिळणार? आपण पाहिलं तर एक ॲम्ब्युलन्स त्या जे आहे ते वाहतूक कोंडीमध्ये अडकलेली होती आणि ती मार्ग काढण्याचा प्रयत्न करते. मात्र या सर्व वाहतूक कोंडीतून मुंबईकरांना सुटका कधी मिळणार आणि त्यांच्या इंधनाची बचत सोबत मुंबईकरांचा वेळही कधी वाचणार हे पाहणं महत्त्वाचं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट ललित चौधरीसह मी महेंद्र जोईल, Jai Maharashtra News, मुंबई.